नाशिक शहराचा परिसर वेगानं विस्तारत असला तरी त्यासोबतच अनेक नागरी समस्या उभ्या राहत आहेत. वाहतूक कोंडी, गर्दी, पायाभूत सुविधांचा अभाव या समस्या जशा वाढतायत, त्याचबरोबर टवाळखोरांचा उपद्रव देखील दिवसेंदिवस तीव्र होत चाललाय. विशेषतः श्रमिक नगर हिंदी शाळा परिसरातील श्रीराम चौकात स्थानिक नागरिकांना या त्रासाला वारंवार सामोरं जावं लागत असून संपूर्ण परिसरात असुरक्षिततेचं वातावरण निर्माण झालंय. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार चौकात उभे राहून टवाळखोरांकडून गलिच्छ भाषा वापरणे, महिलांकडे चुकीच्या नजरेने पाहणे, गांजा दारूचे सेवन करणे, रात्रभर दंगा करणे, दारूच्या बाटल्या फोडणे, त्याचबरोबर अशा घटनांचं प्रमाण वाढलं असून यामुळे विशेषतः महिला, मुली आणि शालेय विद्यार्थी वर्ग सतत दहशतीत जीवन जगत आहे. नागरिकांनी जर धाडस करून टवाळखोर मुलांना जाब विचारला किंवा चुकीच्या कृत्यांना विरोध केला तर ते नागरिकांनाच लक्ष्य करतात, अशी गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे कोणीही उघडपणे तक्रार करण्यास घाबरत असून पोलिसांमध्येही तक्रार नोंदवली तरी काही दिवसांपुरता फरक पडतो आणि त्यानंतर पुन्हा एकदा परिस्थिती जैसे थे होते, असं नागरिकांचं म्हणणं असून मागील काही महिन्यांपूर्वीही टवाळखोर मुलांनी केलेल्या हल्ल्यानंतर विश्वास नागरे यांनी हस्तक्षेप करून तोडगा काढला होता. त्यामुळे नागरिकांनी यावेळीही त्यांच्याकडे आशेनं पाहिलं. आपणच हा प्रश्न सोडवा अशी मागणी त्यांनी केली आहे.
श्रमिक नगर कामगार एरिया आहे. या ठिकाणी आपल्या बऱ्याच महिलांच्या आता समस्या तुम्ही ऐकून घेतल्या आणि ज्येष्ठांच्याही समस्या ऐकून घेतल्या. इकडे कोणाचंही लक्ष राहत नाही, नगरसेवकांचंही लक्ष नाही, कोणी लोकप्रतिनिधींचंही लक्ष नाही आणि आपला भाग थोडा असं मळे विभागाकडे असल्यामुळं अजून तर इकडं बाकीच्या ज्या व्यवस्था पाहिजे त्या पण पूर्ण नाही आहे महानगरपालिकेकडून, त्या पण पूर्ण करायच्या. मी तुम्हाला सगळ्यांना एक शब्द देतो की मी इथे एक पोलीस चौकी बांधून देतो तुम्हाला.
चौकी पाहिजे.
पोलीस चौकी बांधून देतो छोटी आणि पोलीस चौकीनंतर तिथं मग आपण आयुक्तांना पत्र देऊन, आयुक्तांना पत्र देऊन, पोलीस आयुक्तांना पत्र देऊन आणि सातपूर पोलीस स्टेशनच्या PI साहेबांना पत्र देऊन इथं कायमस्वरूपी 2 पोलीस राहतील आणि आपल्या परिसराकडं जे आपले समस्या आहे त्या त्यांच्यामार्फत आपल्याला इथं मदत होईल, असे मी तुम्हाला एक शब्द देतो.
हो साहेब.
आणि याच्यानंतर जे काही अडचणी असेल तुम्ही मला कायम सांगत आल्या आणि त्या मी केव्हाही पण मी उभाच आहे तुमच्यासाठी, तर सदैव उभा राहील. पण माझा नुसतं आपल्या श्रीराम चौकापुरतंच नाही आहे, पूर्ण श्रमिक नगर असो, अशोकनगर असो, पिंपळगाव बावला असो किंवा जाधव संकुल असो, तिकडं कॉलनीपर्यंत आपल्या सगळ्या परिसरात कोणाचीही अडचण असली तर मला फोन आल्यानंतर मी तो फोनवरच सॉल्व्ह करून टाकतो. कोणत्याही माणसाचं काही अडचण झाली तरी त्याचं पोलीस स्टेशनचा असो किंवा दवाखान्याचा असो, सिव्हिलचा असो, कुठलाही असलं तरी मी त्या त्या पद्धतीनं करून टाकतो. पण ज्याने ज्याने मला आता तुम्ही समाज सांगितले, तुम्हाला 2 दिवसात त्याचा काही ना काही लगेच हे होईल. आणि इथं लाईट गेलं ते पण मी आता सोमवारी साहेबांची बोलून लाईट कुठं नाही आहे ना.
पाण्याचा लय प्रॉब्लेम आहे ना.
एका आता एक एकच प्रॉब्लेम सॉल्व्ह करा एका वेळी.
सोमवारी मी तुमच्या एक एक मार्गी लावू.
या सर्व परिस्थितीची दखल घेत सामाजिक कार्यकर्ते त्याचबरोबर कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती विश्वास नागरे पुढे सरसावले असून त्यांनी परिसरात पोलीस चौकी बांधून देण्याची तयारी दर्शवली. कायमस्वरूपी पोलीस बंदोबस्त राहील यासाठी प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन त्यांनी दिलंय.
इथे ना नेहमी मुलं वगैरे बसलेले असतात ना, मग त्याच्यासाठी ते पोलिसांचं राऊंड किंवा चौकी वगैरे काहीतरी केली पाहिजे.
इकडे, इकडे, समोर.
एक एकानेच बोलायचं, मध्ये मध्ये बोलू नका. हा, बोला.
हा, काय
काय अडचण आहे?
ते ना टुकार मुलांचा जास्त प्रॉब्लेम होतोय, त्याच्यामुळे जास्त हो, पोलिसांचा राऊंड आता यायला लागलाय त्यांना तक्रार केल्यापासून.
पोलिसांचा राऊंड येतो?
पण मग असं नेहमी नेहमी तोच त्रास आहे ना. आता किती वर्ष झाले, मग एक तरी पोलीस चौकी पाहिजे बुवा असं, कारण एरिया पण वाढत चाललाय पुढे. एरिया वाढत असल्यामुळे ना गरज आहे पोलीस चौकीची. असले ना तर म्हणजे मग एक धाका
इथं आहे ना, तुमच्याशिवाय काय बंदोबस्त होणार नाही. मागच्या वेळेस पण किती मुलांनी, टुकार मुलांनी हल्ला केला, त्यावेळेस पण तुम्ही आले तिथे, ते पूर्णपणे बंद झालं होतं. आता मुलं जर आले बिंदास दारू प्यात्या, सिगरेट ओढत्या आणि शिव्या इतक्या घाण घाण देत्या. आमचे मुलं आता लहान आहे, ते मोठे होणार आहे, त्यांच्यावर किती संस्कार आहे, कसे पडतील? आता ज्यांच्या का पैसे आहे ते गाव सोडून चालले, सगळं नगर सोडून. आता गरिबांना कुठं जायचं नगर सोडून? त्या दिवशी पोलीसची गाडी आली तर त्या पोलिसांनी एका तेच प्रश्न केला, तुम्हाला जर इथं त्रास होतो तर जा म्हणा तुम्ही नगर सोडून. मग आता आम्हाला देवा
नाही, पण मग आता स्थानिक आपण घरं घेतलेले, आपण कुठं सोडून जाणार? प्रत्येक ठिकाणी जर असे प्रॉब्लेम आहेच आहे, असं नाहीये प्रत्येक ठिकाणी आहे, पण मग प्रत्येक ठिकाणी आपण घरं सोडून जायचं का? असं तर नाही ना होऊ शकत.
बाबा.
अडचण आहे बाबा नेमकी?
सर्वात मोठी समस्या अशी आहे साहेब, आमचा जो एरिया आहे हा असुरक्षित झालेला आहे. दिवसभर इथं टवाळखोर पोरं, गुंड पोरं या झाडाखाली बसतात, सिगरेटा पितात, दारव्हा पितात, गांजा पितात आणि आमच्या ज्या माया बहिणी वापरतात त्यांच्यावरती पापी नजरेने पाहतात, त्यांना काही ना काही बोलतात. मी एकटं बोलायला गेलो किंवा इथंही बोलायला गेली तर मग टार्गेट करतात.
वाटते ना, एक माणूस कोण बोलला?
हा, म्हणजे वैयक्तिक एक माणूस जरी बोलायला गेला ना एक फॅमिली.
विशेष म्हणजे आमचा एरिया अगदी सुशिक्षित एरिया आहे साहेब, सर्व वेल ग्रॅज्युएट लोक आहे सर्व, परंतु संरक्षणच नाही आहे साहेब. ही आमची सर्वात मोठी व्यथा आहे.
पोलिसांकडे तक्रार.
नागरिकांनी पोलीस प्रशासनाकडे देखील गंभीरतेनं लक्ष देऊन कारवाई करण्याची मागणी केली आहे. कारण फक्त आश्वासनावर न थांबता प्रत्यक्षात चौकी उभारणं, गस्त वाढवणं आणि टवाळखोरांवर कठोर कारवाई करणं गरजेचं असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.